नमस्कार, राजकारणमध्ये मी विवेक भावसार आपलं स्वागत करतो. राज्यभरामध्ये खास करून मराठवाड्यामध्ये पावसाने अत्यंत धुमाकूळ घातला आहे. सगळी शेती वाहून गेली, शेतातली माती देखील वाहून गेली, हातातोंडाशी आलेले पिकं नष्ट झाली, घरात पाणी शिरले, लोकांची घरं वाहून गेली, घरातलं सामान वाहून गेले, सोनं नाणं गादी घरगुती सामान सगळंच वाहून गेले, सगळेच हवालदिल आहेत. दसरा दिवाळी जवळ येते, पीक हाताशी आलं होतं, आता कापणी झाली असती, मार्केटमध्ये पिकं आली असती, शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन पैसे आले असते तर त्याचा देखील उत्सव, त्याला देखील दसरा आणि दिवाळी चांगला साजरा करता आला असता, आनंदाने साजरा करता आला असता. आज त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. काय करावं हा मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांपुढे, नागरिकांपुढे आणि सरकारपुढे. हा असा वेळ आहे की ज्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका आणि महापालिका निवडणुका अगदी जवळ आहेत, तोंडावर आहेत. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत की 31 जानेवारी 2026पर्यंत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार करा. मग त्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा शहरी. ग्रामीण म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, शहरी म्हणजे नगरपालिका, महापालिका. निवडणुकीच्या तयारीमध्ये निवडणूक आयोग आणि सरकार दोघे आहेत. अगदी सगळं व्यवस्थित सुरू होतं. हा पाऊस नसता तर कदाचित नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद निवडणुका लागल्या असता. आता त्याचे प्रोग्राम पण जाहीर झाला असता आणि प्रचाराला लागले असते. हा काळ असा आहे की या कठीण काळामध्ये जर निवडणुका घेतला तर त्याचा सगळ्यात मोठा फटका सत्ताधाऱ्यांना बसू शकतोय, ती भीती आहे. याचं कारण असं आहे की शेतकरी नाराज आहे. या आधीच खरं म्हणजे या सरकारवरती मुस्लिम नाराज आहे, दलित नाराज आहे, ख्रिश्चन नाराज आहे आणि आता हा शेतकरी आदिवासी हा सुद्धा नाराज झाला आहे. आपण बघितलं आहे की जे मंत्री दौऱ्यावर जात आहेत त्या मंत्र्यांना शेतकरी बोलू देत नाही आहे, त्यांना परत पाठवत आहेत, त्यांना घेराव घालत आहेत. याचा अर्थ जनतेमध्ये, सामान्य माणसामध्ये, शेतकऱ्यांमध्ये किती अनरेस्ट आहे हे आपल्याला दिसतंय. जी काय 2000 किंवा 2500 कोटीची जी आत्ता मदत जाहीर झाली ती जून जुलैच्या मागच्या पावसाळ्याची आहे. ते अजून तर आत्ता जो पाऊस झाला त्याचे पंचनामे बाकी आहेत. अजून तर शेतातून पाणी गेलेलं नाही आहे. जेव्हा ते पाणी ओसरेल त्यावेळी खरी परिस्थिती कळेल की काय नुकसान झालं आहे. एक सुदैवाची एक बाब अशी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे की अगदी द्रोण पिक्चर असतील तरी ते देखील ग्राह्य धरा आणि त्याचे पंचनामे करा. आता पंचनामे योग्य रीतीने करण्याची जबाबदारी महसूल खात्यातल्या खालच्या कर्मचाऱ्यांची आहे, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, या लेवलच्या लोकांनी जर हे पंचनामे व्यवस्थित केले तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. नुकसान किती झाले हे दिसतंय. त्याच्यामुळे तुम्ही एकरी 60,000, एकरी 10,000, 15,000 जर तुम्ही मदत करणार असाल तर ती फार तुटपुंजी असेल. तुम्ही 50,000 लाख रुपये जरी मदत केली ना तर ती आत्ता शेतकऱ्यासाठी अत्यंत अत्यंत किरकोळ आहे, कारण त्याचा सगळा संसार त्याचा सगळा धुवून गेला आहे, त्याचा सगळं जगण्याचे साधनं नष्ट झाले आहेत. त्याच्यामुळे किती किती मदत करावी हे एक सरकारपुढे मोठं आव्हान आहे. अर्थात मदत किती करावी याच्या देखील काही लिमिटेशन असतात. खूप मदत करता येऊ शकत नाही. NDRFचे काही क्रायटेरिया असतात, त्या क्रायटेरियानुसार तुम्हाला मदत करावं लागेल. ती किती असेल आत्ता सांगणं अवघड आहे. मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे, त्यांच्याकडून किती मदत येईल आत्ता आपल्याला काही सांगता येत नाही. परंतु येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, नजीकच्या काळामध्ये सरकारलाही मदत करावं लागेल. अशा वेळी जर आत्ता भाजप सरकार किंवा महायुती सरकार निवडणुकीला सामोरं गेलं तर त्याचा मोठा फटका या सरकारला बसू शकतो. आपण लोकसभा निवडणुकीत बघितलं होतं की त्या काळामध्ये परिस्थिती फार गंभीर होती. कांदा शेतकरी अडचणीमध्ये होता, केळीचा शेतकरी अडचणीमध्ये होता, द्राक्ष, हे सगळे बागायतदार किंवा शेतकरी हे अडचणीमध्ये होते आणि सरकारचं त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष झालं होतं. आयात निर्यात धोरणामध्ये जी काही थपा होती ती त्याचा फटका कांदा निर्यातीला बसला होता, शेतकऱ्यांना बसला होता. त्याच्यामुळे त्याचा फटका त्या निवडणुकीमध्ये भाजपला बसला होता. आत्ता परिस्थिती तशीच आहे. आत्ता ह्या सरकारला 100% याचा फटका बसेल याची हे अगदी उघड सत्य आहे. त्यासाठी काही फार मोठं पांडित्य असण्याची गरज नाही आहे. मग सरकारपुढे काय आता ऑप्शन असतील? खरं म्हणजे सरकार नोव्हेंबरच्या आसपास ZP आणि पंचायत समिती निवडणुका घेण्याच्या तयारीमध्ये होतं. निवडणूक आयोगाची तयारी पण पूर्ण झाली होती. नोव्हेंबरमध्ये ZP आणि जानेवारीमध्ये महापालिका निवडणुका घ्यायच्या आणि लोकनियुक्त सरकार सत्तेवर बसायचं, आता असं साधारण प्लॅनिंग होतं. आत्ता काय ऑप्शन असेल? आत्ता मला असं वाटतं की जी सरकारमध्ये किंवा भाजपमध्ये किंवा या इतर लोकांमध्ये चर्चा सुरू आहे त्यानुसार कदाचित डिसेंबरमध्ये होणारं जे आपलं हिवाळी अधिवेशन आहे ती प्रीपोन होईल. म्हणजे ते अधिवेशन कदाचित नोव्हेंबरमध्येच काही छोट्या म्हणजे कमी कालावधीच्या दिवसांचं होऊ शकतं. या छोट्या अधिवेशनामध्ये सरकारला जी मदत जाहीर करायची आहे त्याची घोषणा त्या अधिवेशनामध्ये होऊ शकते. आपल्याला जे आपण जे दर अधिवेशनामध्ये सप्लिमेंटरी डिमांड मांडत असतो, पुरवण्या मागण्या त्या मंजूर केल्या जातील आणि अगदी 4-5 दिवसात किंवा फार फार तर एक आठवड्यामध्ये हे अधिवेशन संपवतील. त्याच्यानंतर निवडणूक आयोग ZP panchayat समिती निवडणुकीची अधिसूचना जारी करेल. एकदा इलेक्शन लागलं की तुम्हाला कुठल्याही घोषणा करता येत नाही, जाहीर करता येत नाही. त्याच्यामुळे डिसेंबरमध्ये असे अधिवेशन ठेवलं तर सरकारला काहीच मदत जाहीर करता येणार नाही, सरकारला सांगता येणार नाही की आम्ही तुमच्यासाठी काय केलं आहे. म्हणून कदाचित हे अधिवेशन प्रिपॉन करतील. डिसेंबरच्या मध्यामध्ये ZP panchayat समिती निवडणुका घ्यायच्या आणि ती प्रोसेस सुरू असतानाच महापालिका निवडणुकीची अधिसूचना जाहीर करायची. ती जाहीर झाली की साधारणतः जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका संपवायच्या आणि दोन्ही निवडणुकांचा म्हणजे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्था या दोघांच्या मतदानाचं एकत्र काउंटिंग करायचं.
ही काय पहिल्यांदा होणार आहे का? तर नाही. आपण अनेक वेळा बघितलं की 5-5, 6-6, 7-7 फेजमध्ये आपलं इलेक्शन व्हायचं आणि मग सगळ्यांचं काउंटिंग आपण एकत्र करायचो. याच्या मागचं कारण असं आहे की समजा एक टप्पा झाला आणि त्याचा जर निवडणूक निकाल लागला तर, आणि तो जर विरोधामध्ये असेल सत्ताधाऱ्यांच्या, तर ते पुढच्या मतदानाला त्याचा फटका बसू शकतो. त्याच्यामुळे ही काळजी घेतली जाते. आत्ता कसं आहे की ZP तोंडावरती आत्ता सगळं दिसतंय आपल्याला की नाराजी आहे, त्याचा फटका बसणार आहे. ज्या OBC समाजाच्या जोरावरती भाजप सरकार सत्तेमध्ये आलं होतं तो देखील आज मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे नाराज आहे, तो देखील आता दूर गेला आहे. त्याच्यामुळे OBC, Maratha, दलित, आदिवासी, मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळे घटक आज भाजपवर प्रचंड नाराज आहेत. प्रत्येकाची कारणं वेगवेगळी आहेत, परंतु या नाराजीचा फटका जर बसला, जर ZP इलेक्शनचं जर तुम्ही काउंटिंग घेतलं, निकाल लागला आणि तो जर विरोधात गेला तर त्याचा परिणाम महापालिका, नगरपालिका मतदानावरती 100% होईल. हे रिस्क घेईल का कोणी? कोणीच घेणार नाही. त्याच्यामुळे भाजप सेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी ते देखील ही रिस्क घेणार नाहीत. त्यांना माहिती की याचा निकाल आपला फटका बसू शकतो. अर्थात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पक्षीय पातळीवरती निवडणूक लढली जात नाही, स्थानिक आघाड्या असतात. कदाचित एका वेळी एकेका आघाडी, कधी कधी असं होतं की त्या आघाडीमध्ये भाजप, शिवसेना, उद्धव सेना, काँग्रेस असे सगळे एकत्र पॅनल असतात ते. त्याच्यामुळे तसं पक्षीय पातळीवर जरी लढलं जात नसलं तरी त्याचा फटका हा बसतोच. म्हणजे आपण बघितलं की 14 ते 19च्या काळामध्ये ज्यावेळी भाजप सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये सरपंच जे होते, म्हणजे ग्रामपंचायतचा निकाल काही लागला असला तरी सरपंच जे निवडले गेले त्यावेळी थेट सरपंच, तर ते त्याच्यामध्ये मॅक्झिमम ठिकाणी भाजपचे सरपंच बसले होते, तर तो फायदा झाला होता. आत्ता थोडी रिस्क आहे. त्याच्यामुळे ZP panchayat समितीचं इलेक्शन संपवायचं आधी, जानेवारीमध्ये याचं संपवायचं महापालिकेचं, आणि मग दोघांचं एकत्रित काउंटिंग करून जो काय निकाल लागेल, ज्याचं सत्ता येईल त्याला सत्तेवर बसवायचं. याला दोन कारणं आणखीन आहेत. इलेक्शन लढवायचं म्हटलं की त्याला मनुष्यबळ प्रचंड, म्हणजे निवडणूक आयोगाला प्रचंड मनुष्यबळ लागतं. आपल्याकडे त्या मनुष्यबळाचे एक लिमिटेशन आहे की किती मनुष्यबळ आपण कामाला लावावं. सरकारी नोकरी काम करता करता इलेक्शनच्या कामाला जुंपून घेणं अनेक वेळा शक्य होत नाही, त्याचं एक लिमिटेशन असतं. त्याच्यामुळे तेच मनुष्यबळ जे ZP आणि पंचायत समितीला वापरले ते महापालिकेमध्ये 2 महिन्यानंतर वापरता येईल. राहिला प्रश्न यंत्रणेचा, VVPAT machine असेल किंवा वोटिंग मशीन असेल तर ते जर समजा कमी पडले तर ते अन्य राज्यातून आपल्याला मागवता येतं आणि ती सोय करता येते. त्याच्यामुळे प्रश्न यंत्रांचा नाही आहे, प्रश्न यंत्रणांचा आहे. आणि म्हणून या दोन्ही निवडणुका वेगळ्या होतील. डिसेंबरचं अधिवेशन प्रिपॉन होईल, नोव्हेंबरमध्ये सरकार निर्णय जाहीर करेल, कदाचित पॅकेज जाहीर करेल आणि डिसेंबरमध्ये आणि जानेवारीमध्ये निवडणुका घेऊन हा विषय संपवतील. धन्यवाद.